नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तर आज गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. तर आज आपल्याला उद्यापनही करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्यापनाची तयारी दाखवते, त्याचप्रमाणे उद्यापन कसं केलं तेही दाखवते. तर चला मग पूजेला सुरुवात करूया.
पूजेसाठी लागणारी सगळी भांडी मी स्वच्छ घासून ठेवलेली आहेत आणि पूजेची पूर्वतयारी करून घेते, मग नंतर पूजा मांडायला सोपं पडेल. झाडू लादी झाल्यावर मग आपण पूजा मांडून घेऊया. तर बऱ्यापैकी घरातली कामं आवरून झालेले आहे, जेवणही बनवून घेतलेलं आहे. रुईश आणि रुईच्या बाबासाठी व्हेज पुलाव बनवलेला आहे. पूजेची पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर थोड्याच वेळात आपण आता पूजा मांडणार आहोत, पण त्यापूर्वी मी रांगोळी काढून घेते दारात.
तर सकाळीच आपण देवपूजेसाठी लागणारी सगळी भांडी घासून झालेली आहे होती आणि मी दारात रांगोळी काढून घेतली. बऱ्यापैकी घरातली सगळी कामं झालेली होती, अगदी जेवणही बनवून घेतलं आणि सगळं पूजेसाठी लागणारं सामान ऑलरेडी मी बेडरूममध्ये आणून ठेवून दिलेलं, कारण पूजेला बसल्यावर वारंवार उठायला मला आवडत नाही. त्यामुळे सगळं सामान आणि पूर्वतयारी आधीच करून ठेवलेली. आता फक्त पूजा मांडायची होती. आणि आज संध्याकाळी बघितलं तर गुरुवारचं उद्यापन होतं आणि त्यासाठी बायकाही येणार होत्या. तर माझ्या ज्या मैत्रिणींना मी उद्यापनासाठी बोलवते तर त्यांच्याकडे महालक्ष्मी व्रत केलं जात नाही आणि फारसं कोणाला एवढं महालक्ष्मी व्रताचं माहीत नाही, कारण इथे गुजराती आणि बाहेरच्या राज्यातील पब्लिक जास्त आहेत आणि त्याच माझ्या इथे मैत्रिणी आहेत ज्या आहेत त्या. मग दरवर्षी मी उद्यापनाला बघितलं तर 1-2 वर्ष पोथी देत होती. पोथी 1-2 इथे दुकानांमध्ये मिळतात, तर तिथे जाऊन पोथी घेऊन यायची आणि पोथी वाटप म्हणजे उद्यापनाच्या दिवशी द्यायची.
पण आता असं झालेलं आहे की ते लोक बघितलं तर लक्ष्मी व्रत करत नाही, पोथीही वाचली जात नाही आणि नुसतीच पोथी पडून राहते. म्हणून मग मी काय करते की जानेवारी महिन्यात मी पहिल्यांदा हळदी कुंकू घालायची, पण रुईच झाल्यापासून मला ते पॉसिबल होत नाही. एवढे सगळेजण येणार, त्यांच्यासाठी नाश्ता बनवणे किंवा हळदी कुंकू. मग मी असं करते की उद्यापन जेव्हा करते महालक्ष्मीचं तेव्हाच हळदी कुंकू पण होतं आणि वाणही तेव्हाच देऊन टाकते. म्हणजे लक्ष्मी व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी आपण जेव्हा पोथी देतो त्या जागी मी एखादं वाण वगैरे किंवा शृंगाराच्या ज्या गोष्टी असतात त्या देते. तर असं मी उद्यापनाच्या दिवशी करते. तर हे केलेलं चालतं का कोणाला माहीत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पण मी अशा पद्धतीने जरा करते. थोडा आवाज खराब झाला आहे तर तुम्हाला हा आवाज थोडा असा वेगळा येईल. आणि अशा प्रकारे झाली आहे आपली पूजा मांडून. तुम्ही मांडता सगळ्याजणी, आपण जवळपास सेमच पूजा मांडतो. पूजा मांडली, पोथी वाचून घेतली आणि लगेच स्वयंपाकाच्या तयारीला लागलेली आहे. आज गोड पदार्थ काय बनवायचं तर बाजारात म्हटलं भरपूर गाजर मिळतात आणि मस्त लालेबुंद गाजर बाजारात येत होती. मग जवळजवळ 3 किलो गाजर मी इथे आणलेले आणि गाजरचा हलवा आज बनवायचा आहे. जसा वेळ मिळेल तसं गाजर किसून घेतलेलं आधीच आणि आता बनवायला घेते गाजरचा हलवा. तर इथे पूजा झाली आणि मी लगेच गाजरचा हलवा बनवायला घेतली आणि दुपारचं जेवणसुद्धा अर्धं आधीच बनवून घेणार आहे. कुकरलाच गाजरचा हलवा बनवून घेते. तूप वगैरे घालून आपण जे आपली पद्धत आहे हलवा बनवण्याची तशी तूप घालते, ड्रायफ्रूट्स घालते आणि त्यामध्ये नंतर बघितलं तर गाजर घालते. गाजर थोडे वाफल्यानंतर त्यामध्ये दूध पावडर आणि थोडीशीच मी साखर घालते, कारण ऑलरेडी गाजर गोड असतं आणि खूप जास्त गोड गाजरचा हलवा खायला मला स्पेशली आवडत नाही, कारण दूध पावडर घालते त्यामुळे थोडासा गोडवा आलेलाच असतो. आणि दूध घालून मग चांगलं कुकरला शिजवून घेते आणि थोडं पाणी सुटलेलं असतं, दुधाचं असतं, गाजरचं पाणी, तर थोडं मग आटवायला ठेवते. अशा पद्धतीने मी गाजरचा हलवा बनवते. नॉर्मली सगळेजण असंच बनवत असतील, काही जण मावासुद्धा ॲड करतात, तर मी माव्याच्या जागी दूध पावडर घालते आणि वरनं वेलची पावडर आणि जायफळ घालून अशा पद्धतीने गाजरचा हलवा बनवते. आणि अक्षरशः मला बोलायला होत नाही, खूप घसा दुखतोय माझा.
तर आता वाजले संध्याकाळचे 6, रेडी झालेले आहे, कारण आज उद्यापन आहे आणि सगळ्या बायका येणार आहेत. त्याच्या आधी सगळं जेवण बनवून घेतलं म्हणजे रिलॅक्समध्ये आपल्याला बसता येतं. तर सगळी अशी तयारी झाली आहे आणि तुम्हाला माझा लुक दाखवत. तर ही एक साडी होती, पटकन ही घातली.
तर सगळं घर आवरून झालेलं आहे आणि सकाळी मी पोथी वाचली, संध्याकाळी पुन्हा वाचते. तर सगळ्या मैत्रिणी आल्यावर म्हटलं सगळ्यांना मिळून आपण पोथी वाचावी, म्हणून त्या आल्यानंतर मी पुन्हा आरती घेतली, पोथी वाचून घेतली आणि सगळं झाल्यानंतर मग आपण उद्यापन करणार आहोत. तर आता त्या येतीलच थोड्या वेळात आणि त्याआधी मी दिवाबत्ती करून घेतली आणि दिवाबत्ती करून झाल्यावर आता आपण पोथी वाचून घेऊया. म्हणतात की एक ही कथा भरपूर जण ऐकतील तर खूप चांगलं असतं, म्हणून मी त्यांनासुद्धा बसवलं आणि कथा वाचून घेतली. आरती झाली, मग मैत्रिणी चहा बनवला आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून चहा घेतला, कारण आम्हीसुद्धा असे भेटत नाही. बऱ्याच दिवसानंतर काही घरात कार्यक्रम असेल तर त्यानिमित्ताने भेटणं होतं. प्रत्येकजण आपल्या कामात बिझी असतो आणि मुलांमध्ये कसा वेळ निघून जातो हे आम्हालाही कळत नाही. त्यामुळे असं काही कार्यक्रम असेल तर आम्ही छान भेटतो, गप्पा मारल्या जातात. बऱ्याच दिवसांनी आम्ही भेटलो आणि त्यांना मी हळदी कुंकू लावून घेतलं आणि इथे वाण देत आहे.
पूजा झालेली आहे आणि सगळेजण गेलेत. स्वयंपाक अर्धा बनवून झालेला आहे, थोडासा बनवायचा बाकी आहे, तो तो बनवून घेते. आज मी बनवला आहे गाजरचा हलवा आणि मेथीची भाजी बनवली. अजून भजी, भात, डाळ सगळं बनवायचं बाकी आहे. जवळजवळ 7:30 वाजलेले आहेत, तर पटकन जेवणाच्या तयारीला लागते, चेंज करून घेते.
तर असा होता हा आजचा आपला दिवस. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.